मराठा सेवा समाज निवडणुकीत समाजातीलच विरोधकांना चारी मुंड्या चित केल्यानंतर माजी महापौर आणि सेवा मंडळाचे अध्यक्ष मनोहर सपाटे यांनी आपले नेते शरद पवार यांची भेट घेतली. यावेळी सर्वच विजयी संचालकांसह सपाटे त्यांना भेटायला गेले. निवडणुकीदरम्यान झालेल्या त्रासाबद्दल सपाटेंनी पवार यांना सांगितले असता झालं ना एकदाचं असं म्हणून सपाटे यांचे कौतुक केले. तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
सपाटे साहेब, आपण 2 दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेबांना भेटून आलात. छत्रपती शिवाजी प्रशालेची झालेली निवडणूक आणि त्यानंतर विजय संपादन केल्यानंतर आपण त्यांची सदिच्छा भेट घेतली. काय नेमकी चर्चा झाली आणि काय तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत किंवा आदेश दिलेला आहे किंवा काय पवार साहेबांनी नेमकं कशा पद्धतीने शुभेच्छा दिल्या आपणास?
मराठा समाज सेवा मंडळाची निवडणूक अत्यंत आव्हानात्मक होती, कारण विरोधकांनी फार मोठं माहोल गेल्या 2-4 वर्षापासून मला नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न करत होते आणि नाहक बदनामीनं मी बेजार झालो होतो. पदाधिकारी यांना घेऊन गेलो. पवारसाहेबांनी अत्यंत आनंदपूर्वक आमचं स्वागत केलं, आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि सांगितलं. मी सगळ्या पदाधिकाऱ्यांची त्यांना ओळख करून दिली. सर्व पदाधिकारी आणि संचालकाची ओळख करून दिल्यानंतर ते म्हणाले, आता तुझी ओळख मी करून देतो, कारण तू जनतेच्या न्यायालयात न्याय घेऊन आलेला आहे, जनतेने तुला न्याय दिलेला आहे, तेव्हा आता मी तुझी ओळख करून देतो, हे मनोहर सपाटे. अशा प्रकारचा विनोद, मुश्किल विनोद केला आणि त्या विनोदानं आम्ही सगळे हसलो. साहेबसुद्धा खूप हसले आणि सांगितलं की आता लागा कामाला, भविष्यकाळ महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्या दृष्टीनं वाटचाल करा, पक्ष मोठा करण्याच्या दृष्टीनं वाटचाल करा, अशा प्रकारचा संदेश दिला आणि अशा प्रकारचा विचार पवारसाहेबांचा घेऊन आम्ही सगळे संचालक तिथे खूप मोठा जल्लोष करून आम्ही आलो.
दरम्यान माध्यमांशी बोलताना सपाटे यांनी शरद पवारांच्या भेटीबद्दल सांगताना आगामी महापालिकेच्या निवडणुकीत पूर्ण ताकदीने उतरणार असल्याचे सांगत प्रभाग 6 आणि 7 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बाजी मारणार असा दावा केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.